नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्ग एक दोनचा अर्ज कसा भरायचा हे बघितलेलं आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण संवर्ग दोनचा अर्ज प्रत्यक्ष कसा भरायचा आणि कुठलाही म्हणजे संवर्ग एक असेल किंवा दोन असेल किंवा इतर कुठल्याही संवर्गाचा अर्ज भविष्यात आपण तीन चारचे पण भरणार आहे, ते अर्ज विड्रॉ कसे करायचे, कॅन्सल कसे कसे करायचे, रद्द कसे करायचे, जर चुकला असेल तर, किंवा तो फॉर्म विड्रॉ करून तुम्ही लगेच नवीन फ्रेश फॉर्म भरू शकता, फक्त डेट अवेलेबल पाहिजे. ठीक आहे, आता मी संवर्ग दोनचा फॉर्म भरतो. इथे बघा, संवर्ग दोन निवडल्यानंतर आपल्याला इथे पती पत्नी म्हणजे जोडीदाराच्या शाळेतील अंतर निवडायचं आहे. तर इथे मी तीस टाकून बघितले, तीस घेत नाही आहे, तीस पॉईंट पाच पण घेत नाही आहे. आपल्याला तीस पॉईंट पाच असेल तर एकतीस किलोमीटर करावं लागणार आहे. इथे बघा, मी तुम्हाला दाखवलेलं इथं आता तीस केलं. इथे बघा, तुमच्या माहितीचा तपशील अपूर्ण दाखवते. आणि जेव्हा मी इथे एकतीस करतो तर तिथे आपल्याला खालचा पर्याय निवडायला हे दिलं जातं, खालचा पर्याय निवडता येतो. आता खाली आपण इथे अंतर एकतीस टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपला जो इथं सातपैकी जो पर्याय असेल तो पर्याय व्यवस्थित बघा आणि निवडा. आता इथे दोघे पण जिल्हा परिषद कर्मचारी आहे आणि दो जोडीदार जे आहे ते प्रायमरी आहे. त्यानंतर जोडीदाराचा फो फोन नंबर आहे. आता हे मी फोनवरून केलेलं आहे. सेम पद्धतीने तुम्ही लॅपटॉपवरून सुद्धा करू शकता किंवा फोनवरून सुद्धा सग सोप्या पद्धतीने करू शकता. फक्त विड्रॉसुद्धा आज आपण आज आठ तारीख आहे, आठ जूनला रात्री बाराच्या आतमध्ये करायला लागणार आहे. तर इथे बघा, हा आपण जोडीदाराचा शालार्थ काय I D टाका किंवा त्यांचा फोन नंबर टाका. त्यांचा फोन नंबर टाकल्यानंतर आपल्याला जोडीदाराची सगळी डिटेल इथं खाली येते बघा, आलेली आहे डिटेल. ही डिटेल चेक करा, याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल तर डिटेल एकदा पुन्हा चेक करा आणि हा फॉर्म आपल्याला आता सबमिट करता येईल. एकदा फक्त डिटेल जे आहे त्या कन्फर्म करून घ्या आणि हा फॉर्म सबमिट करा. आता ही माहिती सर्व मा व्यवस्थित आहे. आता इथे मी जे जसं तुम्हाला सांगितलं, अंतर तुम्ही तीस केलं तरी तुमची माहिती अपूर्ण दिसत आहे आणि एकतीस केल्यावर वैध दिसत आहे, व्हॅलिड दिसत आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुमचं तीस पॉईंट पाच जरी अंतर असेल तरी तुम्हाला एकतीस टाकावं लागणार आहे. आता अशा प्रकारे ही माहिती चेक केल्यानंतर आपल्याला हा फॉर्म आता खाली जे बटन आहे सबमिट बटन, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा आपल्या जोडीदाराचा फोन नंबर, जोडीदाराला ओ टी पी जातो आणि त्यानंतर जो अर्जदार आहे त्याला ओ टी पी जातो. इथे बघा, जोडीदाराचा ओ टी पी पहिल्यांदा प पाठवा, नंतर अर्जदाराचा पाठवा. हे दोघांची ओ टी पी पाठवा, ओ टी पी टाका आणि फॉर्म सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आपला फॉर्म अगदी यशस्वीरित्या सबमिट झाला असा आपल्याला पॉपअप विंडो येते. आता बघा, दोन्ही ओ टी पी टाकलेले आहे. आता मी सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर आपल्याला आपला फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज येणार आहे. इथे बघा, अशा प्रकारे हा आपला फॉर्म जो आहे तो आता यशस्वीरित्या म्हणजे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आता हा फॉर्म विड्रॉ कसा करायचा ते बघायचा. पुन्हा अर्जामध्ये जा. आता तुम्ही संवर्ग दोन एकमधून फॉर्म सॉरी दोनमधून फॉर्म भरलेला आहे, तो फॉर्म आपल्याला इथे दिसतो. आणि उजव्या कोपऱ्यामध्ये खाली बघा, फॉर्म विड्रॉ करा किंवा फॉर्म मागे घ्या, अर्ज मागे घ्या असा ऑप्शन दिसतोय खाली, सगळ्यात खाली निळ्या कोपऱ्यामध्ये हा पूर्ण फॉर्म दिसतोय आपला. आणि इथे आपल्याला आपला अर्ज मागे घेण्यासाठी अर्ज मागे घ्या हा ऑप्शन इथे उपलब्ध आहे. सिम्पली तुम्ही जेव्हा त्या फॉर्म फॉर्मवर अर्ज मागे घ्यावर क्लिक करणार आहे तेव्हा आपल्याला ज्यांनी अर्जदार आहे त्यांनी भरलेल्या त्यांच्या मोबाईलवर ओ टी पी पाठवायचा आहे आणि तो मोटी ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि तुमचा फॉर्म लगेच विड्रॉ होणार आहे आणि लगेच तुम्ही त्याच्यामध्ये काय जी दुरुस्ती असेल ती दुरुस्ती करून फॉर्म लगेच सबमिट करू शकतात. मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. याच्यामध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.